श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा मेला शुक्रवारी आहे अक्षय तृतीया आणि या दिवशी आपल्याला कुलदेवीला काही वस्तू या अर्पण करायच्या आहेत. मी या व्हिडिओमध्ये काही वस्तू सांगणार आहे, त्यापैकी एक वस्तू आवर्जून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवीला अर्पण करा, ज्यामुळे आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते तर तेव्हा आपल्या घराची भरभराट प्रगतीही होत असते. बघा, ज्या घरावरती कुलदेवी प्रसन्न नसते, ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद नसतो त्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात. मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही, लग्ने होत नाहीत. तसेच आपला जर व्यवसाय असेल तर त्यामध्ये फायदा होत नाही, व्यवसाय वाढ होत नाही. घरातील एखादी व्यक्ती जी आहे जी सतत आजारी पडत आहे. तसेच तुम्ही जर काही गोष्टी करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करत आहात परंतु त्याला मनासारखे यश मिळत नसेल तर आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज असते. आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी सुरू असतात, काही ना काही प्रॉब्लेम जे आहेत तर ते सुरू होत असतात. तसेच पैसा जो आहे तर तो येण्या अगोदरच बाहेर जाण्याचे मार्ग जे आहेत तर ते निर्माण होत असतात. भावाभावांमध्ये पटत नाही किंवा घरातील जे सदस्य आहेत तर त्यांच्यामध्ये प्रेम, आपुलकी या गोष्टी नसतात, त्यांच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून सतत मतभेद होत असतात. तर असे जर असेल तर असे म्हटले जाते की आपली जी कुलदेवी आहे तर ती आपल्यावरती नाराज आहे. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवीसाठी सुद्धा काही उपाय करायचे आहेत. अक्षय तृतीया हा असा एक दिवस आहे की या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते कधीही फेल होत नाहीत. या दिवशी तुम्ही ज्या काही पूजा करता, उपासना करता किंवा ज्या काही सेवा करता तर त्या अक्षय राहतात, म्हणजे त्या ज्या आहेत तर त्या कधीही नाश पावत नाहीत. त्याचे जे आपल्याला फळ मिळणार असते तर ते फळ अक्षय असते. आणि म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवढे होईल तर तेवढे कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. आता बघा, आपण वर्षभरामध्ये एकदा का होईना परंतु कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन तिचं दर्शन घेतलं पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे. परंतु आपल्याला या गोष्टी शक्य होतातच असे नाही, म्हणूनच आपल्याला वर्षातून एकदा का होईना या गोष्टी आवर्जून वेळ काढून शक्य करायच्या आहेत. आता आपल्याला कुलदेवीच्या स्थानावरती प्रत्येक तिथींना जाणं तर शक्य नसतं, त्यामुळे आपल्याला काही ज्या सेवा आहेत तर त्या आपल्या घरामध्येच करायच्या आहेत आणि त्यापैकीच काही वस्तू या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. या वस्तू कोणत्या असणार आहेत हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण पाहूया की अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी कुलदेवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत.
तुम्हाला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठा. तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा जो फोटो असेल किंवा जो टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल त्यासमोर तुम्हाला हे जे लाल कापड आहे तर ते अंतरायचे आहे. हे कापड नवीन आणि कॉटनचेच असावे, अगदी छोटासा तुकडा असला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला लागणार आहेत ते म्हणजे धने लागणार आहेत आणि लवंगा ज्या आहेत तर त्या लागणार आहेत. आता बघा, थोडेसे धने घ्या, एक चमच्याभर धने तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. ओम श्री कुलदेवताय नमहा, ओम श्री कुलदेवताय नमहा. तर असं म्हणत हे जे धने आहेत तर ते धने आणि लवंगा या लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की तुझ्या बाबतीत माझ्याकडून काही चुका होत असतील तर मला क्षमा कर, आमच्यावरती प्रसन्न हो, तुझा आशीर्वाद आमच्या घरावरती कायमस्वरूपी राहू दे आणि आमच्या घराची भरभराट होऊ दे. तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपण ज्या ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत म्हणजे धने आणि आपण ज्या लवंगा ठेवलेल्या आहेत तर त्या आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. आणि हे जे आपण पुरचुंडी तयार केलेली आहे तर ती कुलदेवी समोर ठेवायची आहे. यानंतर त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपान ओवाळायचं आहे आणि आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही रात्री जेव्हा झोपणार आहात तर त्यापूर्वी किंवा संध्याकाळच्या वेळेला ही जी पुरचुंडी आहे तर ती तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला तुम्ही उजव्या साईडला अडकवा किंवा डाव्या साईडला अडकवा किंवा मध्यभागी अडकवा, तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला ही पुरचुंडी अडकवायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, भरभराट होईल आणि यासोबतच माता लक्ष्मी जी आहे तर तिचासुद्धा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला धने आणि लवंगाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतरची दुसरी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची आहे ती म्हणजे तुम्हाला कुलदेवीला ओटी अर्पण करायची आहे. आता बघा, कुलदेवीची ओटी कशी भरायची याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मी थोडक्यात सांगते. शक्य असेल तर साडीने ओटी भरा किंवा तुम्ही खणाने ओटी भरली तरी चालेल. साडी घ्यायची आहे, खण घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत. त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळसुद्धा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा, एक सुपारी, एक हळकुंड, हळकुंड घेताना लेकूरवाळं हळकुंड घ्या. यानंतर तुम्हाला एक खारीक, एक बदाम किंवा वेलची, तर हे साहित्य ठेवायचं आहे. अकरा रुपये, एक्कावन्न रुपये किंवा एकशे एक रुपये अशी दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर वेणीसुद्धा ठेवायची आहे आणि आवर्जून आपल्याला तांबूल या ओटीमध्ये ठेवायचं आहे. तर एवढं जे साहित्य आहे तर आपल्याला या ओटीमध्ये हे ठेवायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर ही जी ओटी आहे तर ती तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, म्हणजे तिला ही ओटी तुम्हाला अर्पण करायची आहे. आता या ओटीचं पुन्हा काय करायचं बघा, कारण तुम्ही हे सर्व घरी करणार आहात त्यामुळे ही ओटी त्यानंतर तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला दिली तरी चालेल किंवा तुम्ही स्वतः जरी यातील साडी, ब्लाऊज पीस आणि हे जे साहित्य आहे ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवीच्या स्थानावरती म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या कुलदेवीचं मूळ स्थान आहे त्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर त्या ठिकाणी जाऊन ही ओटी अर्पण करा. कारण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती ओटी आपण वर्षातून एकदा तरी अर्पण करायला हवी. आणि जर आपण ही अक्षय तृतीयेला अर्पण केली तर याचे जे आपल्याला फळ मिळणार आहे तर ते अक्षय असणार आहे. म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती जो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे तर या शुभमुहूर्तावरती आपल्याला कुलदेवीला ओटी अर्पण करायची आहे. आता यानंतरची तिसरी वस्तू कोणती असणार आहे तर तुम्हाला जर ओटी अर्पण करणंही शक्य झालं नाही आणि अगोदर सांगितलेला धन्याचा उपायही करणं शक्य झालं नाही तरी तुम्हाला अगदी साधी सोपी एक गोष्ट आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन तुम्हाला कुलदेवीला करायचं आहे. तुमची देवपूजा जेव्हा होईल तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्या. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावरती हे जे कुंकू आहे तर ते अर्पण करायचं आहे. कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला हे जे कुंकू आहे तर ते अर्पण करायचे असते. आता हे जे कुंकू आहे तर ते अर्पण करताना कसे करायचे असते बघा, तर तुम्ही हे जे कुंकू आहे तर ते एकशे आठ वेळेला अर्पण करू शकता किंवा अकरा वेळेला, एकवीस वेळेला, एकावन्न वेळेला अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका म्हणजे करंगळी शेजारचं बोट, तर या तीन बोटांमध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला व्हायचं असतं. हे जे कुंकू आहे तर ते कोरडे कुंकू असावे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच कुलदेवीला आवर्जून या दिवशी तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा रेग्युलर प्रमाणे आपण जो पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतो तर तो दाखवला तरी चालेल किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. कारण कुंकुमार्चन जे आहे तर हे जर आपण ठराविक तिथींना म्हणजे पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार अशा दिवशी जर केले तर त्याचे विशेष महत्त्व असते. योगायोगाने अक्षय तृतीया जी आहे तर ती शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे कुंकुमार्चन जर कुलदेवीला केलं तर याचं सुद्धा आपल्याला अक्षय फळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. घरामध्ये एकापेक्षा जास्त सुवासिनी असतील तर त्या सर्वांनी एकत्र येऊन हे कुंकुमार्चन करावे. जेव्हा आपण देवीला कुंकुमार्चन करतो तेव्हा आपली जी कुलदेवी आहे तर ती जागृत होते आणि ती जागृत झाल्यानंतर जागृत मूर्तीतील जे शक्तितत्व आहे तर ते कुंकवामध्ये येत असते. आणि हे कुंकू महत्त्वाच्या कामाला जाताना आपण जेव्हा कपाळावरती लावतो तेव्हा आपल्याला सुद्धा दैवी शक्ती मिळत असते. त्यामुळे कुंकुमार्चनची जी सेवा आहे तर ती अक्षय तृतीयेला आवर्जून करावी. काही जमले नाही तरी चालेल, परंतु कुंकुमार्चन सेवा जी आहे तर ती कुलदेवीसाठी नक्की करा, ज्यामुळे कुलदेवीचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपल्या घराची भरभराट जी आहे तर ती होईल.